कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
Catholic Urban Cooperative Credit Society Limited Sawantwadi या पतसंस्थेत कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार हा मानाचा उत्कृष्ट पतसंस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अलिबाग येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देत कॅथॉलिक अर्बनला गौरवण्यात आलं. अलिबाग येथे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग व कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ मर्यादित अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. यात दोनशे ते पाचशे कोटी एकत्रित व्यवसाय गटात Catholic Urban Cooperative Credit Society Limited Sawantwadi या पतसंस्थेत महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या हस्ते उत्कृष्ट पतसंस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पतसंस्थेच्या चेअरमन अनमारी डिसोजा, संचालक Augustine Fernandes, general manager James Borges, Frankie Dantas, Fatima Cardozo आदींना सन्मानचिन्ह, रोख रक्कम व भारतीय संविधान देऊन हा गौरव करण्यात आला. सातत्यपूर्ण प्रगती, सहकारातील योगदान आणि गुणवत्ता सिद्धतेमुळे कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार हा मानाचा सन्मान कॅथॉलिक अर्बन पतसंस्थेला देण्यात आला. कोकण विभागातून अनेक अर्ज आल्यामुळे ही निवड प्रक्रिया चुरशीची होती, परंतु यात कॅथॉलिक अर्बननं यश मिळवलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.